शकता, पण चांगल्या गोष्टी मात्र लोकांना शिकवाव्या लागतात, हे महत्वाचं आहे. आम्हाला योग्य संस्कार, चांगले संस्कार घडवण्यासाठी मुलांना बाल संस्कार शिबिरामध्ये पाठवावं लागतं. सुसंस्कार देण्यासाठी, चांगले संस्कार देण्यासाठी मुलांना बाल संस्कार शिबिरामध्ये घालावं लागतं. पण एखादं शिबिर आम्ही असं कधी पाहिलं का इथे चांगल्या प्रकारच्या शिव्या शिकवल्या जातील, योग्य प्रकारच्या शिव्या शिकवल्या जातील असं एखादं शिबिर नाही. त्यासाठी शिबिराची किंवा शाळेची गरज नाहीये, ते घर बसल्या आमची मुलं शिकतात. म्हणून वाईटाला महत्व कलियुगामध्ये, चांगल्याला महत्व नाही. असत्यासी रिजले जन, पापा देती अनुमोदन. हा, द्यूत खेळणे हा पुण्य आहे का पाप आहे? पत्ता खेळणे, गंजी पत्ता खेळणे पाप आहे का पुण्य आहे? पाप आहे. पण तरीही प्रसिद्ध व्यक्ती त्या पापाचा अनुकरण, त्या पापाचा प्रचार करतात. हे कलीचं महात्म्य. करीती हेळण संतांची. म्हणून कलीचं महात्म्य, या कलीला चार जागा दिलेल्या आहे: द्यूत, मद्यपान, परस्त्रीगमन, हिंसा. आणि ज्या ज्या जागा कलीला दिल्या ना त्या त्या जागेवर माणसाचा घात झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून कली राजाला म्हणतो, राजा देऊन देऊन चार जागा दिल्या रे, देऊन देऊन चार जागा दिल्या, पण त्याही एवढ्या घाण दिल्या नाही का? राजाला ज्या जागा, आपल्या कलीला ज्या जागा घाण वाटतात, मुळामध्ये कली घाण. कली पवित्र आहे का? मुळात कली कली पवित्र नाही, अपवित्र आहे, घाण आहे. पण अशा घाण असणाऱ्या कलीला देखील ज्या जागा घाण वाटतात ना त्या जागा आमचा माणूस आनंदाने सेवन करतो. एवढा कलीपेक्षा बेहतर माणूस झालेला आहे. म्हणून कली म्हणतो, राजा देऊन देऊन चार जागा दिल्या, पण त्याही एवढ्या घाण दिल्या, एखादी तरी चांगली जागा द्यायला पाहिजे होती. तेव्हा कलीच्या विनंतीला मान देऊन राजाने पाचवी जागा कलीला दिली, ती म्हणजे सुवर्ण. सुवर्ण याचा अर्थ आहे वाम मार्गाने मिळवलेली संपत्ती.
जी संपत्ती वाम मार्गाने मिळवल्या जाते ना, जो पैसा कोणाचं तरी मन दुखवून कमावला जातो ना, त्या ठिकाणी कलीचं वास्तव्य आहे. अशा पाच जागांमध्ये कली राहतो. पण ज्या वेळेला परीक्षित राजाने कलीला वाम मार्गाने मिळवलेली संपत्ती ही जागा दिली ना, त्या वेळेला कलीची नजर गेली परीक्षित राजाच्या डोक्यावर असणाऱ्या मुकुटाकडे. कारण मुकुट कोणाचा होता? मुकुट कोणाचा? जरासंधाचा. आणि जरासंधाने जी संपत्ती कमवली होती ती चांगल्या मार्गाने कमवली नव्हती. अनेक राजांचा वध केला, अनेक राजांची संपत्ती लुटून आणली आणि त्या संपत्तीपासून हा मुकुट तयार केला होता, वाम मार्गाने मिळवलेली संपत्ती. आणि कलीने त्या राजाच्या डोक्यावर असणाऱ्या मुकुटामध्ये प्रवेश केला. आता राजाचा सात्विकपणा दूर गेला, आता सात्विक नाही राहिला राजा. राजा तिकडून निघाला, रानामध्ये शिकारीसाठी वनवन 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 भटकला, पण शिकार मिळाली नाही राजाला. पूर्ण दिवस गेला, शिकार तर नाही मिळाली, पण राजाला तहान मात्र लागली. आतापर्यंत शिकारीसाठी भटकणारा राजा पाण्याच्या शोधासाठी भटकू लागला आणि पाण्याच्या शोधासाठी भटकत असताना एका आश्रमामध्ये गेला आणि आश्रमामध्ये जाऊन तो आवाज द्यायला लागला का, हो कोणी आहे का, मला तहान लागली, मला पाणी द्या. पण त्या ठिकाणी आश्रमामध्ये कोणीच दिसत नव्हतं. थोडा समोर गेला आणि समोर जाऊन पाहतो तर कोणीतरी महात्मा समाधीस्थ अवस्थेमध्ये बसलेला आहे. त्या महात्म्याला राजाने आवाज दिला, महाराज अहो मला तहान लागलेली आहे, मला पाणी द्या. महाराज अहो मला तहान लागली ना, मला पाणी द्या. पण महात्म्याची समाधी ही खरी होती आणि ज्या वेळेला खरी समाधी लागते ना, खऱ्या समाधीचं लक्ष नाही. जो खरोखर समाधीस्थ अवस्थेमध्ये आहे ना, त्याला बाहेरच्या जगाचं अजिबात ज्ञानच राहत नाही. कारण ब्रह्मानंदामध्ये जो विलीन होतो त्याला बाहेरच्या जगाचं कुठल्याच प्रकारचं ज्ञान राहत नाही. वर्णन केलेलं आहे तुकोबारायांनी. ब्रह्मानंदे लागली टाळी, ब्रह्मानंदे लागली टाळी, ब्रह्मानंदे लागली टाळी, ब्रह्मानंदे लागली टाळी. कोण देहाते सांभाळी, कोण देहाते सांभाळी, ब्रह्मानंदे लागली टाळी, ब्रह्मानंदे लागली टाळी. खरोखर ज्याला ब्रह्मानंदामध्ये जो विलीन होतो, जो रममान होतो, त्याला बाहेरच्या जगाचं ज्ञान राहत नाही. आणि महात्म्याची समाधी खरी असल्यामुळे परीक्षित राजा जो आवाज देत होतो त्या महात्म्याला अजिबात आवाज येत नव्हता, कळत नव्हतं काही. पण इकडे मात्र परीक्षितीच्या डोक्यामध्ये कलीने प्रवेश केला होता. आणि कलीचं महात्म्य आहे की ख-, खरा जो संत आहे हा संत ओळखण्यामध्ये माणूस चूक करेल. कलीचं महात्म्य, खऱ्या साधूला नाही ओळखणार कलियुगामध्ये. हा जे खोटं डेको-, डेकोरेशन करणारे आहेत ना त्यांच्यावर फार मोठा विश्वास लोकांचा बसेल. कारण एक आहे कलियुगामध्ये, एक आहे की माणसाचा स्वभाव आहे decoration is most important than material. आतमध्ये मटेरियल काय आहे यापेक्षा लोक वरचं डेकोरेशन काय आहे याच्यावर जास्त विश्वास ठेवतात. त्यामध्ये असू द्या ना काही, फक्त आम्हाला आवडतं डेकोरेशन जर जास्त असेल ना तर जास्त वस्तू चांगली आहे, पॅकिंग चांगली असावी लागते फक्त. आणि म्हणून कली डोक्यामध्ये प्रवेश केला, त्यामुळे राजाला खरी समाधी महात्म्याची कळली नाही. कलीला आपल्या परीक्षितीला असं वाटू लागलं की महात्मा जो आहे ना हा महात्मा जाणून बुजून आपला या ठिकाणी अपमान करण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला प्रतिसाद देत नाही. कली यामुळे परीक्षितीला राग आला आणि रागाच्या भरामध्ये त्या ठिकाणाहून तो परत निघाला. पण जात असताना विचार करतो, ज्या साधूने आपला अपमान केला ना त्याला याची शिक्षा झाली पाहिजे, कारण याने अपमान कोणाचा केला? राजाचा. आजूबाजूला पाहिलं, एक मेलेला सर्प पडलेला होता, तो मेलेला सर्प बाणाच्या टोकाने उचलला, महात्म्याच्या गळ्यामध्ये टाकून दिला.
निघून गेला राजा. पण थोड्या वेळाने काय झालं, महात्म्याचा मुलगा शृंगी, महात्मा होते शमीक महामुनी आणि यांचा मुलगा शृंगी गंगेवर स्नान करण्यासाठी जो गेला होता तो परत आला. आल्यानंतर पाहतो तर कोणीतरी मेलेला सर्प आपल्या वडिलांच्या गळ्यामध्ये टाकून त्यांचा अपमान केला आणि आपल्या वडिलांचा झालेला अपमान जो आहे हा मात्र शृंगीला सहन नाही झाला. मागचा पुढचा विचार नाही केला त्याने. कमंडलूमध्ये असणारं पाणी हातामध्ये घेतलं आणि श्रापवाणी बोलला, ज्याने कोणी माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकून माझ्या वडिलांचा अपमान केला असेल ना, त्याला सात दिवसामध्ये तक्षक नावाचा नाग दंश करेल आणि तो मरण पावेल. श्राप दिला. परत हातावर पाणी घेतलं, परत श्रापवाणी बोलला, तक्षका तू जर त्याला दंश केला नाही ना तर तू स्वतः जळून भस्म होशील. एवढी मोठी श्रापवाणी बोलला. पण काही वेळाने जेव्हा शमीक महामुनींची समाधी उत्थान पावली ना, तेव्हा पाहतात तर समोर शृंगी जो आहे ना हा रडत बसलेला आहे, गळ्यामध्ये मेलेला सर्प पडलेला आहे. महात्म्याने गळ्यातला सर्प काढला आणि त्या ठिकाणी रडत असणाऱ्या आपल्या मुलाच्या जवळ गेले. काय झालं? त्या वेळेला महात्म्याला माहिती पडलं का आपल्या गळ्यामध्ये ज्याने कोणी मेलेला सर्प टाकला, आपला अपमान केला, तर सर्प टाकणाऱ्या व्यक्तीला आपल्या मुलाने सात दिवसामध्ये तक्षक नावाचा नागदंश करून तो मरेल असा श्राप दिला. माहिती पडलं. पण महात्मा शृंगीला विचारू लागले, शृंगी मला एक विचारायचं आहे का, ज्यांना तू श्राप दिला तो कोण आहे हे तरी तुला माहिती आहे का? म्हणले नाही. बरं, त्याला तू श्राप दिला ठीक आहे, अपमान तुझा केला होता का माझा केला होता? शृंगीचा केला होता का शमीक महामुनींचा केला होता? शमिकांचा केला. म्हणले मग अपमान जर माझा केला तर श्राप देण्याचा अधिकार तू का, तुला कसा, तू का श्राप दिला? त्यावेळेला शृंगीला पश्चाताप झाला. शृंगी म्हणू लागले, बाबा अहो मी श्राप तर देऊन टाकलाय, आता काय होणार? महात्मा म्हणू लागले, आता काय होणार आहे? एकदा मुखातून निघालेले शब्द हे परत घेतले नाही जाऊ शकत. ज्याप्रमाणे एकदा धनुष्यामधून निघालेला बाण तो परत घेतला नाही जाऊ शकत ना, ज्याप्रमाणे नदीचं वाहणारं जे पाणी आहे हे पाणी परत नाही येऊ शकत ना, ज्याप्रमाणे डोळ्यामधून निघालेला आसवाचा थेंब हा देखील परत नाही घेतला जाऊ शकत ना, त्याचप्रमाणे मुखातून निघालेला शब्द हा कधीच परत घेतला नाही जाऊ शकत.
आम्ही जर चांगलं बोललो असेल ना, तर कदाचित आम्ही चांगलं बोलले असेल तर ते शब्द एखाद्यावरती फुलं म्हणून पडतील, फुलांच्या रूपामध्ये स्तुती सुमन म्हणून त्यांचा हा या ठिकाणी स्वाभिमान बाळगतील, त्यांचा या ठिकाणी एक प्रकारे स्वागत आहे. पण आम्ही जर वाईट बोललो असेल, आमच्या मुखातून जर एखाद्यासाठी वाईट शब्द निघाले असतील तर त्याच्या हृदयाला छेदल्याशिवाय आमचे शब्द राहत नाही. असं म्हणतात, कुऱ्हाडीचे घाव एकदा बुजतील, पण शब्दाचे जे घाव आहेत ना, हे घाव मात्र मेल्यावरती देखील बुजत नाही. एवढे शब्द, एवढी शब्दांना धार आहे. म्हणून शास्त्रकारांनी बोलत असताना देखील माणसाला विचार करून बोलण्याचा संदेश दिला. बोलत असतानाही आम्ही योग्य बोलायला पाहिजे, विचार करायला पाहिजे आणि नंतर बोलायला पाहिजे. पण आम्ही काय करतो, बोलून जातो आणि नंतर त्याच्या परिणामांवर विचार करत बसतो. म्हणून तर म्हटलेलं आहे ना, काही बऱ्याच गोष्टी की त्या झाल्यानंतर विचार करण्यापेक्षा त्या गोष्टी करण्याच्या आधी आम्ही विचार केला पाहिजे आणि नंतर पश्चाताप करत बसण्यापेक्षा हा, त्याच्या चांगले परिणाम आपण भोगावल्या भोगायला पाहिजे. पण आम्ही तसं नाही करत ना. आम्ही काही गोष्टी करून जातो आणि नंतर त्याच्या त्याचा होणारा जो परिणाम आहे त्याच्याबद्दल पश्चाताप करत बसतो. पश्चाताप करून काही फायदा नाही ना. म्हणून तर एका गीतकारानं म्हटलं ना, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा. मैं मंदिर गया, पूजा आरती की, पूजा करते समय ख्याल आ गया.
मैं मंदिर गया, पूजा आरती की, पूजा करते समय ये ख्याल आ गया, माँ बाप की सेवा तो की ही नहीं, पूजा के सिर्फ पूजा ही कर लूं तो क्या फायदा. म्हणून गीतकाराने म्हटलेलं आहे, कधी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा. म्हणून माणूस बोलून जातो आणि बोलल्यानंतर पश्चाताप करतो. वाईट परिणाम आला असेल तर पश्चाताप. त्यासाठी माणसानं वागत असतानाच असं वागावं, नंतर पश्चाताप करण्याची वेळ येऊच नाही. नाहीतर आम्ही असं वागतो आणि वागल्यानंतर त्याचे परिणाम जे होतात ना त्याच्यावर परि पश्चाताप करत बसतो आम्ही. बोलण्यासाठी तेच सांगितलेलं आहे, बोलत असताना देखील असं बोलावं. ज्या ज्या वेळेला संत महात्मे बोलले ना तर संत महात्म्यांच्या बोलण्यामुळे जगाचं हित झालं. पण आम्ही जेव्हा बोलतो ना तर आमच्या बोलण्यामुळे एका घराचे दोन घरं झाल्याशिवाय राहत नाही. संत महात्मे बोलले ना तर संत महात्म्यांच्या बोलण्यामुळे काय झालं, तुकोबांनी काय केलं, तुकोबांच्या शब्दामध्ये एवढी ताकद, एवढी ताकद की भगवान परमात्म्याने दगडामधून देखील आवाज काढावा, नाही का. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडांच्या टाळामधून गाईले अभंग, दगडांच्या टाळामधून गाईले अभंग, तुकोबाची अमृतवाणी.
तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडांच्या टाळामधूनही गाईले अभंग. म्हणून बोलण्याचा देखील नियम सांगितलेला आहे, कसं बोलावं. तुकोबाराच सांगतात ना, बोलू ऐसा बोले, बोलू ऐसा बोले, बोलू ऐसा बोले, बोलू ऐसा बोले. जेने बोले विठ्ठल डोले, जेने बोले विठ्ठल डोले, हा बोलो ऐसा बोले, बोलो ऐसा बोले, बोलो ऐसा बोले, बोलो ऐसा बोले. म्हणून तुकोबारायांनी बोलण्याचे नियम सांगितलेले आहेत. माणसानं बोलावं, पण कसं बोलावं? माऊलींनी नियम सांगितले, साच आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ. बोलायचंय, खरं देखील बोलायचं, पण त्यामध्ये मधुरता असली पाहिजे. खोटं नाही बोलायचंय सांगितलं. बोलायचंय खरं पण बोलायचं आणि मधुर पण बोलायचं, मऊ पण बोलायचं, असं बोल असले पाहिजे. म्हणून या ठिकाणी कारण आम्ही बोलल्यानंतर जर समोरच्याचं मन दुखावल्या जात असेल तर त्या बोलण्याला काही एक अर्थ नाही.
पण या ठिकाणी ज्याला श्राप दिलेला आहे तो श्राप तर लागून गेलाय, तो परत नाही घेतला जात. आणि ज्याला श्राप दिला आहे तो आहे राजा, जगाचा पोशिंदा आहे. आणि आज जर जगाचा पोशिंदाच नाही राहिला तर जग कसं चालेल? चला म्हणले ठीक आहे, त्याला श्राप तर तू दिलेला आहे, पण निदान नाही काही, तर तो सात दिवसामध्ये मरणार हे त्याला माहिती तरी पडायला पाहिजे, कारण तू त्याला श्राप दिला हे त्यालाच माहिती नाहीये. म्हणून एक संदेशवाहक त्या ठिकाणी राजाला निरोप देण्यासाठी पाठवला. आणि जेव्हा संदेशवाहक राजाकडे गेला ना आणि राजाला सांगू लागला, म्हणले राजा तुझ्याकडून महात्म्याचा अपमान झाला, पण महात्म्याच्या मुलाने श्राप दिला की येत्या सात दिवसामध्ये तू मरणार. राजाला श्राप माहिती, श्रापाची माहिती मिळाली ना, सात दिवसामध्ये राजा मरणार. पण जेव्हा राजाला माहिती पडलं का सात दिवसामध्ये मी मरणार, संदेशवाहकाच्या मुखामधले शब्द राजाने ऐकले आणि राजा हसायला लागला. आणि राजाच्या मुखामधून सहज शब्द निघाले, म्हणले संत किती दयाळू आहेत. आता संदेशवाहक विचार करतो मनामध्ये, राजा वेडा आहे की काय? कदाचित राजाचा तो मरणार हे माहिती पडल्यामुळे राजाच्या डोक्यावर परिणाम वगैरे झाला असेल. कारण कोण असं आहे ज्याला माहिती पडलं का सात दिवसामध्ये तो मरणार आणि तो हसणार? आम्हाला जर कोणी सांगितलं तुम्ही सात दिवसामध्ये मरणार, आम्ही हसू का रडू? हसू का रडू? आम्हाला दुःख होईल, आम्ही रडायला लागू. पण राजा मात्र हसू लागला. संदेशवाहक म्हणतो, राजा वेडा आहेस का रे? का बरं? अरे तुला सात दिवसामध्ये मरणार असा श्राप मिळाला, ही वार्ता घेऊन मी तुझ्याकडे आलो, तुला सांगतोय की सात दिवसामध्ये तू मरणार, साधूने श्राप दिला, पण तू दुःख शोक करण्याच्या ऐवजी या ठिकाणी हसतोय. हो म्हणले, मग संत दयाळू आहेत ना. कसे दयाळू आहेत? कारण संतांनी, साधूने मला या ठिकाणी सात दिवसांचा अवधी दिलाय. सात दिवसांचा अवधी. अहो शास्त्रामध्ये एक खटवांग नावाचा राजा होऊन गेला. त्या राजाकडे हा एवढा वेळ नव्हता, फक्त एक.